नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपलं शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. चला तर मित्रांनो, आज आपण ब- बघणार आहोत आजचे म्हणजेच दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, आज आपण चांदवड, शिरूर आणि सोलापूर येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. तर आपण प्रथम चांदवड येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. मित्रांनो, चांदवडला आज एकूण एकशे चाळीस वाहनांची आवक दाखल झाली. यामध्ये जो उन्हाळ कांदा आहे त्याला जास्तीत जास्त तीन हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये, कमीत कमी एक हजार चारशे एकावन्न रुपये, तर सरासरी तीन हजार तीनशे ऐंशी रुपये हा दर मिळाला. तर अदर जो मित्रांनो उन्हाळ गोलटी कांदा आहे हा जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपये, कमीत कमी दोन हजार आठशे बावन्न, तर सरासरी तीन हजार चारशे रुपये या दराने आज चांदवड येथे विकला गेलेला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथील कांदा बाजार भाव. शिरूरला मित्रांनो आज जो व्ही आय पी कांदा आहे हा तीन हजार आठशे ते चार हजार शंभर रुपयापर्यंत गेला. मुक्कल कांदा तीन हजार पाचशे ते तीन हजार आठशे रुपये, मीडियम कांदा तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे रुपये, गोलटा कांदा तीन हजार शंभर ते तीन हजार तीनशे, गोलटी कांदा दोन हजार नऊशे ते तीन हजार शंभर आणि मित्रांनो चिंगडी कांदा हा दोन हजार सहाशे ते दोन हजार नऊशे रुपये आणि जो जोड बदला चोपडा कांदा आहे हा मित्रांनो एक हजार पाचशे ते दोन हजार नऊशे रुपये या दराने आज शिरूर येथे मित्रांनो विकला गेलेला आहे. मित्रांनो, आज शिरूरला कांदा बाजारभावात आपल्याला चांगल्या प्रकारची तेजी ही पाहायला मिळत आहे. आज इथे कांदा बाजार भावाने चार हजाराचा टप्पा हा गाठला आहे. आता मित्रांनो आपण बघणार आहोत सोलापूर येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, सोलापूरला आज पंच्याऐंशी गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे आणि इथे जो सुपर गोळा क्वालिटीचा कांदा आहे हा तीन हजार आठशे ते चार हजार रुपयापर्यंत, मोठा कांदा तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपये, मुक्कल कांदा हा तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपये, मीडियम तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे, गोलटा कांदा दोन हजार नऊशे ते तीन हजार शंभर, गोलटी कांदा हा मित्रांनो दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे आणि जो चिंगडी कांदा आहे हा दोन हजार तीनशे ते दोन हजार पाचशे रुपये या दरम्यान आज सोलापूर येथे कांद्याला दर मिळाला आहे. मित्रांनो, आज सर्वच्या सर्व कांदा बाजार समित्यांमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारची तेजी ही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.